ता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस, रविवार, आणि आजच्या व्लॉगची सुरुवात आपण करणार आहोत गणपती बाप्पाच्या आरतीने.
असती घंटी अशी वाजवायची. आताच नाही, थांब, सुरू झाली ना मग वाजवायचं. सुरू झाली ना मग वाजवायचं. ता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान पूर्ती. जय देव जय देव. खचित फरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वयान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंग भावे वाई नमने ओ नामा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या द्रविणम तुम्ही हो, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मचिंद्रैर्व बुद्धात्मनामा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणा श्री समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
कृष्ण दामोदर
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोया.
गिळा गिळा.
आणि दुपारी मग काय बाकीचं सगळं खाणं पिणं वगैरे आवरलं आणि मग राजला झोपी लावलं. मी रूममध्येच होते तोपर्यंत आत्यांनी इकडं डाळीचे लाडू केले होते आणि मला झोपी लावून बाहेर जाऊपर्यंत पुऱ्या पण झाल्या होत्या करून, तळून पण झाल्या होत्या आणि मिक्सर पण करून झालं होतं. राजला झोपी लावलं आणि मग थोडा वेळ मी पण तसंच व्हिडिओ एडिट करत बसले. तुपाचा वास येत होता मला, पण मला वाटलं की त्यांनी नेहमीप्रमाणे तूप कडवलं आहे आणि बराच वेळ वास येत होता, त्यामुळे मग मला असं वाटलं की ते बाहेर वगैरे गेलं कुठं ठेवून, म्हणून मी ते बाहेर बघण्यासाठी गेले तर त्यांनी इथं लाडवाचं सगळं केलेलं होतं. मग गेल्यानंतर मग मी ते पाक वगैरे ते त्यांच्या त्याच्यामध्ये टाकू लागले. गणपती बाप्पाला पण प्रसाद होईल म्हटलं आणि पोरांना पण खायला होईल. आणि माझ्या राजला तर इतके लाडू आवडते डाळीचे की बस, प्रचंड लाडू आवडते. आणि आता जवळपास सगळं करून झालं आहे त्याचं. आता हे असं प्लेन करून ठेवू, त्याच्यामधला एक छोटासा प्रसाद काढून मी गणपती बाप्पाला ठेवून येते. आणि हा छोटासा लाडू गणपती बाप्पाला काढला आहे केलेला. अजून ते थोडंसं लूज आहे त्यामुळे एवढा परफेक्ट काय लाडू त्याचा बांधता आला नाही. आणि लाडवं करताना त्याच्यामध्ये जो पाक आहे ना तो थोडासा असंही लूज ठेवतात. हे बघा, हलवल्यानंतर ना ते हलतंय, कारण मग ती जी डाळीची कणी असती तर ती त्या पाकामध्ये मुरून छान फुगती आणि मग दा लाडूची टेस्ट जी आहे तर ती आणखी छान लागते, म्हणून ते असं थोडंसं लूज ठेवलं आहे. आता ते थोडे तास भिजले की मग ती छान कणी होईल त्याची. आणि आता हा जो लाडू आहे तर हा इथं गणपती बाप्पांना ठेवते.
आणि आता संध्याकाळी राजच्या बड्डेला जे काही गिफ्ट आले होते तर ते मी इथं अनबॉक्स करत होते. सहा सात दिवस झाले काही त्यांना ओपन करून बघायला वेळच नाही मिळाला. तर म्हटलं आज संध्याकाळी जरा निवांत होतं तर म्हटलं बघावं काय आहे त्याच्यामध्ये ते. तर आता त्याच्यातलं पहिलं जे आहे तर ते मी इथं अनबॉक्स करते. तर हे जे गिफ्ट आहे तर हे दिलेलं आहे सागर भैयानी, यांचे एक मित्र आहे, तर त्यांनी ते गिफ्ट दिलेलं आहे आता. आणि याच्यामध्ये आहे एक छानशी चेअर छोटी राजसाठी, छान दिलेलं आहे मस्त. पण ते त्या दोघं पण अनु आणि राज दोघं पण इथंच आहेत, माझ्याकडे अनबॉक्स करताना इथंच होते. आणि त्यांची लगेच तिथं तुझं माझं तुझं माझं सुरू झालं होतं की मी बसणार तू बसणार, लगेच सुरू झालं होतं. आणि ही अशी छोटीशी छान चेअर दिली आहे. आणि आता ती जर चेअरवरती काढली की दिवसभर नुसते भांडणं राहतील, त्यामुळे मी ना ती वरती काढणारच नाही, ती ठेवून देणार आहे. दुसरी एक चेअर आहे पण तेच थोडेसे पाय डॅमेज झाल्यामुळं ती ठेवून दिली. तर ही एक आलेली आहे चेअर. त्यानंतर हे दुसरं गिफ्ट जे दिलेलं आहे ते राजच्या काका काकीने दिलेले आहे, रुपाली आणि शुभमने दिलेले. हा ड्रेस छान मस्त छान चेक्सचा शर्ट आहे आणि जीन्स आहे. राजकडे असं कलर पण नाही चेक्सच्या शर्टचा, तर ते पण गिफ्ट एक छान आलेलं आहे. त्यानंतरनं हे जे गिफ्ट आहे तर हे पंकजांनी दिलं आहे आणून बर्थडेच्या दुसऱ्या दिवशी. तर त्याच्यामध्ये एक छोटासा ताट आहे, एक ग्लास, वाटी छोटी, चमचा आणि ग्लास एक छोटासा, तर असं एक छान आहे, मस्त आहे ते पण. आणि छोटंसं म्हणजे छोटासा ग्लास, छोटीशी वाटी, छान आहे, मस्त आहे ते पण. तर त्यांनी काल म्हणजे बर्थडेच्या दुसऱ्या दिवशी तिने पण ते आणून दिलं. आणि पुढचं जे आहे तर हे तांबे डॉक्टरांनी आणि म्हणजे स्नेहाताईंनी त्यांनी दिलं आहे. तर हे काही ॲक्टिव्हिटीज आहे, त्याच्यामध्ये असे कलर कलरचे छोटे बॉल आहेत आणि त्यांनी अशा पाठीमागे इथं दिलेले आहेत काय काय त्याच्यापासून ॲक्टिव्हिटीज क्रिएट करायचे, ते अल्फाबेट वगैरे, फिश, बरंच काय काय अजून, हा एक घर वगैरे तयार होतं, असं बरंच काय काय तर ते तयार करायचं तर ते दिलं आहे त्या त्यांच्यासाठी. आणि ते पण आहे ना सगळं वरती काढलं ना की राजला अजून एवढं काही कळत नाही, त्याच्यामुळे मग ते मी सध्या काढलंच नाही आहे. आणि ही जी पर्स आहे तर हे मी मला रक्षाबंधनसाठी आलेलं गिफ्ट आहे की तुम्ही एक व्लॉग पाहिला असेल की त्यामध्ये मी राख्या पाठवल्या होत्या. तर ज्या ठिकाणी ह्या राख्या पाठवल्या होत्या की माझा एक फ्रेंड आहे त्याच्याकडे, तर त्याच्याकडूनच हे गिफ्ट मला आलेलं आहे. तर ते रुईला गेलं होतं, तर बड्डेच्या दिवशी मम्मी येताना घेऊन आली ती.
आणि छान आहे असा कलर पण पर्सचा वगैरे. आणि तर हे गिफ्ट मग रक्षाबंधनला मला त्याच्याकडून आलेलं आहे. त्यानंतरनं हे जे गिफ्ट आहे त्यांच्या एका फ्रेंडनीच दिलेलं आहे, प्रसाद म्हणून नाव आहे, तर त्यांनी दिले. हे बड्डेच्या आदल्या दिवशी पाठवून दिलं. तर त्याच्यामध्ये एक छान ड्रेस आहे, मी इथं तुम्हाला दाखवते. राजला घालून पण बघितलं, खूप छान मस्त ड्रेस त्यांनी पाठवला होता. तीस तारखेला रात्री हे जे गिफ्ट आहे तर ते मिळालं. आणि बाकी पण बड्डेच्या दिवशी मम्मीनी त्यांनी पण कॅशच दिली, राणीने त्यांनी पण कॅश दिली आणि अजून कोणीतरी बाकी कॅशच दिली. की म्हणजे आता नेमकं असं होतं ना की कपडे तरी काय घ्यावात. मागच्या बड्डेला पण राणीने सायकल दिली होती ती तुम्ही पाहिली, आणि मम्मीने पण त्याला ती तशी बुलेट घेतली होती. आणि यावेळेस आता म्हटलं कपडे वगैरे हे ते सगळे, मग ती म्हटली कॅश कामाला तरी येईल त्याच्या कुठल्या गोष्टीला, मग ती दिली. आणि मग बाकी सगळ्यांनी तर जे काही गिफ्ट आणले होते ते मी तुम्हाला इथं दाखवलेच. आणि एक असा हा जो ड्रेस आहे त्याच्यामध्ये एक व्हाईट कलरचा स्लीव्हजलेस टी शर्ट आहे, ब्लॅक जॅकेट आहे आणि पॅन्ट आहे. राजला हा पॅन्टचा कलर पण नव्हता. त्याच्या त्याच्याकडे दहा बारा जीन्स आहेत पण सगळे ब्लू शेडमध्येच आहेत, त्यामुळे हा कलर पण नव्हता. त्याला घालून पण बघितलं, छान दिसतोय तो. इथं आता पूर्ण नाही दिसत आहे तो, तर म्हणजे घेताना त्याचा व्हिडिओ फुल घेतला होता पण यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये तो तसा दिसतोय, पण बाकी त्याला ओव्हरऑल बाकी छान दिसत होता. तर हे एवढे गिफ्ट जे आहेत तर ते राजला बड्डेसाठी आलेले होते, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि आजचं दिवसभराचं रुटीन पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.